इथे हो बंदा.
हा, मारते थांबस.
मार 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 त्याला मार.
मेला मेला.
चल चल जाऊ चल याला लुटा.
हो चल.
हे तू पण लांब बंद आहे. स्नायपर आहे ना तुझ्याकडं?
हो रे, थांब मारते थांबस त्याला. मेला मेला.
चल गाडी घेऊन लुटायला जाऊ चल.
हो चल.
काय पोराव नुसतं मोबाईल बघता, जरा बाहेर जा, बाहेर जा.
अरे काय आहे नुसते तू ओरडतस?
चल रे जाऊ चल आपण बाहेर. आई नुसती वराडते आपल्याला.
हो चल.
आता मला अशा अशी ना जायचं आहे आंघोळ कराय पोरीची, आमचे प्रवीणचे पोरीची आंघोळ करायची आहे. आता टाइम झाला आंघोळ.
चल पुलावरच बसू आता.
चल जाऊ चल आपण पुलावर.
हो चल.
मोबाईल मोबाईल बघून कंटाळा येतोय ना रे.
नाही तर काय, नुसता फोन फोन.
आपण आंब्याला जायचं काय? तिथं एक आंब्याचं झाड आहे.
कुठं?
तिथं हाय एक, जायचा?
चल मग जाऊ आपण.
चल मग जाऊ, चल आंब्याला.
चल मग जाऊ. हो आहे काय आंबा? चल मग जाऊ आपण.
अय, तू बघ तिकडं आंब्याचं झाड आहे. नको, संध्याकाळ झालंय. का ग, काय झालं? तुला माहित नाही काय ग?
मी येऊ काय?
आमची आई सांगत होती तिथं कोणतरी निघत.
काय ग सुनबाई?
ते टाकते एक दोन.
कोण निघत ते नाही मला माहित, पण आपण जाऊया ना घरी, मला भीती वाटते. चल. तू नुसतीच घाबरतस, चल चल. मग मला भीती वाटते, चल आपण.
ते गेल्या काय?
गेल्या वाटतं.
ते काय पण बोलतात, त्यांना काय माहित नाही तरी पण.
नाही तर काय, नुसते यासारख्या काय पण बोलता. मोकार आंदोलन वाटतंय ते.
खरं आहे काय खोटं आहे आपण आज येऊन बघूच.
यायचाच काय नक्की?
हा येऊ, चल रात्रीत आपण.
पण रात्री यायला लागेल एकदम सगळी झोपल्यावर.
चल मग रात्रीचाच आहे आता.
चालेल, जाऊया मग घरी आपण आता.
हो चल मग आता घरी चल.
हा चल.
चल. बघू आज. आज बघू खरं आहे काय खोटं आहे.
ते झोपले असतील लोक.
आज झोपेत असतील बहुतेक.
जायचं आंब्याला.
चल जाऊ.
ठीक आहे, चल मग जायचं.
मग चल.
तुमच्याकडे काय चाललंय?
लोक झोपली ना अजून.
अरे हो रे.
काय करायचं आता?
चल मग पूर्ण राऊंड मारून येऊ आपण.
ठीक आहे, चल मग.
चल मग.
हे हा मुतायला लागलाय, जाऊन येऊ का जरा?
कुठं जाशील पण?
तिथे जाऊन येते जरा.
हा ये मग, लवकर ये मग.
हा थांब, येते मी.
हो ये लवकर या. अरे काय झालं तुला?
अरे शुभम, तिथं कोणतरी होता.
कुठं? तिकडं?
हो हो, मी मुताय गेलो ना आता, तिथं कोणतरी पाय होतं कोणाचं तरी.
काय पण खोटा बोलू नको रे.
अरे खरंच, तुला पाहिजे तर बघायला चल तिथं.
हा चल दाखव, चल कुठं आहे काय.
चल.
कुठं आहे? कोणता नाही दिसत तिकडं.
अरे आता तिथं होती.
मग आता का नाही आहे?
मला नाही माहित, पण होती तिथं.
अरे तुला भास झाला असल.
नाही रे, खराच कोणतरी होती तिथं. चल आपण जाऊ, चल इथं ना, चल.
अरे लांब हो, एवढा काय चिपकतोय?
नाही, मला भीती वाटतंय.
अरे चल, कोण नाही हो.
अरे तुला आवाज येतोय काय?
मला तर नाही काय येत आवाज.
अरे पैंजणांचा आवाज येतोय, नीट ऐक.
नाही रे.
येतोय बघ.
नाही.
अरे खरंच येतोय कोणता तरी पैंजणांचा आवाज.
अरे तुझे कान वाजतान.
नाही, आपण जाऊ चल. हे थांब, नको जाऊया आपण तिकडे आता.
का?
नको, मला भीती वाटते जाम.
अरे अरे काय नाही.
आता पैंजणांचा पण आवाज येत होता. आणि नको, राहू दे, चल आपण घरी जाऊया.
अरे चल.
आणि नको, आणि नको, नको, आणि नको, आणि नको जाऊया आपण.
अरे चल. अरे चल. अरे चल. अरे चल बघू, चल तो बघ.
अरे नको, चल.
चल बघू चल.
अरे नको, अरे नको, नको जाऊया.
अरे चल. अरे चल रे.
अरे नको, तो
अरे चल चल, हा बघ मस्त किती आंबे आहेत.
नको नको.
अरे चल बघू चल.
चल आता मी आंबा पाहते, मग तू आता एवढा घेऊनच आला असतो. ठीक आहे.
चल मग बरोबर मारो.
हो.
अरे बघून मार.
तो पडला पडला तो बघ.
चल.
हा ते आंबा दगडा बघ अजून तिथे दिसतात का? दगड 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 दगड.
तू बघ तिकडे आहे, मार.
हा पडला तो बघ. तू थांब इथं, मी घेऊन येतो.
लवकर ये.
अरे शुभम, तुझा हात.
कुठं आहे?
अरे आता होता.
काय खोटा बोलू नको रे.
मला वाटतं मला भास होता रे. ठीक आहे, पकड आंबा.
किती वेळा तुला भास होता.
मी पाहतो आंबा थोडा अजून.
अरे हात काढ रे, कशाला हात ठेवतस?
मी कुठं, मी आंबा पाडतो इकडे बघ.
अरे ठेव रे, कशाला निसा हात ठेवतस? तुला किती वेळा.
काय झालं?
मला पण इकडं काय ठीक नाही वाटत.
मग काय तुला बोललेलो मी आधीच की मला आधीपासून ठीक नाही वाटत, तुला सांगून ऐकत नाही तू.
चल आपण घरी.
चल जायचं.
हो चल.
काय रे, काय झालं पोरांनो?
आई, तिथं कोणतरी बाई होती.
आता गप झोपा, जाम रात्र झाली, सकाळी बघू.
हो, चल.